नमस्कार. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा करक नंबर 1, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी यांच्या वतीनं आज शिक्षण सप्ताहाला सुरुवात झाली. दिनांक 22 जुलै ते 28 जुलै 2024पर्यंत चालणारा हा शिक्षण सप्ताह. या सप्ताहाच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांनी कार्ड्स बनवून आणलेले आहेत. ह्या विद्यार्थिनीनं भाजीपाला, फळभाज्या ही स्वतः कार्ड बनवलेली आहेत आणि त्याचबरोबर त्यांची माहिती त्या कार्ड्सवर लिहून आणलेली आहे. तनिष्का योगेश ऐनारकर. यानंतर हा विद्यार्थी आपल्याला दिसत आहे, त्यानं फळे आणि प्राणी यांची कार्ड्स बनवून आणलेली आहेत. स्वर हे या विद्यार्थ्याचं नाव आहे. यानंतर शुभ्रा पाटकर ह्या विद्यार्थिनीनं कार्ड्स स्वतः बनवलेले आहेत आणि ते आपण पाहतो आहोत. तसेच तनुजा धावडे या विद्यार्थिनीनं देखील स्वयंप्रेरणेनं ही कार्ड्स बनवलेली आहेत. चित्र, त्यांचा शब्द त्याच्यावर लिहिलेला आहे. अध्ययनासाठी देखील आणि अध्यापनासाठी उपयुक्त अशी कार्ड्स विद्यार्थ्यांनी आपल्या पद्धतीनं बनवलेले आहेत. स्नेहल मुंडे या विद्यार्थिनीनं फळभाज्यांची नावं, त्याचबरोबर फळांची नावं लिहून आणलेली आहेत. अशा प्रकारे आजच्या पहिल्या दिवशी शिक्षण सप्ताहाला उत्साहात सुरुवात करून ह्या मुलांनी स्वयंप्रेरणेनं बनवलेली कार्ड पाहून जसा विद्यार्थ्यांना आनंद झाला आहे, तसा निश्चितच शिक्षक म्हणून आम्हाला देखील आनंद झाला आहे. धन्यवाद.